आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कर्नाटकात तब्बल दोनशे त्रेपन्न कोरोना रुग्ण, चार जणांचा मृत्यू. आरोग्य मंत्रालयाने जारी केलेल्या नव्या आकडेवारीनुसार देशात एप्रिलपर्यंत सक्रिय रुग्णांची संख्या फार कमी होती, तर जूनच्या सुरुवातीला ही संख्या आता चार हजारच्या वर पोहोचली आहे. कोरोना विषाणूंच्या नव्या प्रकारामुळे संसर्गाच्या प्रकरणांमध्ये मोठी वाढ झाली आहे. विशेषतः केरळ, महाराष्ट्र, दिल्ली आणि कर्नाटकामध्ये संसर्ग दर आणि मृत्यूदर दोन्ही वाढत आहे. आरोग्य मंत्रालयाने जारी केलेल्या आकडेवारीनुसार देशात एप्रिलपर्यंत सक्रिय रुग्णांची संख्या फार कमी होती, तर दोन जून रोजी आरोग्य मंत्रालयाने जारी केलेल्या अहवालानुसार गेल्या चोवीस तासात दोनशे तीन सक्रिय रुग्ण आढळले आहेत. कोरोनामुळे एकूण चार मृत्यू झाले आहेत. एक जानेवारी ते दोन जून दोन हजार पंचवीसपर्यंत मृतांची संख्या बत्तीस आणि सक्रिय रुग्ण तीन हजार नऊशे एकसष्ट आहेत. पाणी हक्काच्या मागणीसाठी सामान्य नागरिक रस्त्यावर. आमचे पाणी आमचा हक्क ही घोषणा देत सामान्य नागरिकांचा भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. मंगळवारी झालेल्या या मोर्चामध्ये सर्व स्तरातील नागरिक सहभागी झाले होते. महादाई नदीचे पाणी वळवण्याचा घाट सरकारने थांबवावा या प्रमुख मागणीसह सर्वच नद्यांचे रक्षण व्हावे अशी मागणी भव्य मोर्चाद्वारे करण्यात आली. विशेष म्हणजे पाणी हक्काच्या मागणीसाठी उद्योजक, शिक्षणतज्ज्ञ, प्राध्यापक, व्यावसायिक यांच्यासह ग्रामीण भागातील सर्व स्तरातील घटक आणि सर्व स्तरातील नागरिक या मोर्चात सहभागी झाले होते. त्यानंतर सरकारला निवेदन सादर करण्यात आले. यामध्ये म्हटले आहे की खानापूर तालुक्याचा संपूर्ण पश्चिम घाट हा संवेदनशील भागाच्या प्रथम श्रेणीत मोडतो. यासाठी या ठिकाणी निसर्गाला हानी पोहोचविल्यास स्थानिक सूक्ष्म हवामान तसेच पर्जन्यमान यावर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. यामुळे खानापूरसह गोवा परिसराला मोठा धोका पोहोचणार आहे. याची गंभीर दखल सरकारने घ्यावी अशी मागणी करण्यात आली. चंद्रशेखर शिवाचार्य स्वामीजी यांनीही या मोर्चात सहभाग घेतला होता.
या आंदोलनाचे नेतृत्व करणाऱ्यात कॅप्टन नितीन धोंड यांच्यासह दिलीप कामत, निलिमा कामत, कर्नल सैनी, प्राचार्य श्रीकृष्ण प्रभू, रमाकांत कोंडुस्कर, रेणू किल्लेकर, सुधा भातकांडे, सरिता पाटील, सुहास किल्लेकर, चंद्रकांत गुंडकल, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संजीव कत्तीशेट्टी, राजेंद्र मुदगेकर, लता कित्तूर, संजय पोद्दार, नगरसेवक रवी साळुंखे, सुजित मुळगुंद, राजू टोपण्णवर यांचा समावेश होता.
काहेर विद्यापीठाचा पंधरावा दीक्षांत समारंभ उत्साहात संपन्न. येथील K L E Academy of Higher Education and Research म्हणजेच काहेर सेंटरचा पंधरावा दीक्षांत समारंभ केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. जे एन एम सीच्या के एल ई शताब्दी कन्व्हेन्शन सेंटरमध्ये हा कार्यक्रम झाला. यावेळी देशाचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री जे पी नड्डा यांच्यासह अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री प्रल्हाद जोशी यांचीही या कार्यक्रमाला उपस्थित होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काहेरचे कुलपती डॉक्टर प्रभाकर कोरे हे होते. टाटा मेमोरियल सेंटरचे उपसंचालक डॉक्टर शैलेश श्रीखंडे यांना डॉक्टर ऑफ सायन्स ही मानद पदवी बहाल करण्यात आली. सत्कार समारंभानंतर त्यांनी जीवनात स्वतःची स्पर्धा करत राहण्याचं महत्त्व सांगितले. गटनेत्याच्या राजीनाम्यानंतर मनपामध्ये नव्या घडामोडी. मनपातील विरोधी गटाचे गटनेते मुजम्मिल डोणी यांच्या राजीनाम्यामुळे आता विरोधी गटनेत्याच्या निवडीबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. विरोधी गटनेतेपद निवडीसाठी या या गटातील नगरसेवकांचे लेखी समर्थन मिळवण्याची मोहीम राबवली जात आहे. ही मोहीम राबवणाऱ्यांमध्ये नगरसेवक रवी साळुंखे, सोहेल संगोळी, रियाज किल्लेदार व लक्ष्मी उपरी यांचा समावेश आहे. त्यामुळे आता या गटाच्या नेतेपदी कोणाची निवड होणार याकडे उत्सुकता लागली आहे.
खानापूर मय समितीच्या वतीने जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर. खानापूर तालुका महाराष्ट्र किरण समितीच्या शिष्टमंडळाने मंगळवारी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांची भेट घेऊन त्यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर केले. खानापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समस्येबाबत यावेळी चर्चा करण्यात आली. यावेळी खानापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी निवडणुकीच्या काळात जमा केलेल्या बंदुका शेतकऱ्यांना अद्याप परत करण्यात आलेल्या नाहीत याची कल्पना शेत जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आली. तसेच सदर बंदुका परत देण्याची मागणी देखील करण्यात आली. त्याचप्रमाणे विविध मुद्द्यांचा परामर्श घेण्यात आला. यावेळी खानापूरचे माजी आमदार दिगंबर पाटील यांच्या नेतृत्वाखाली तसेच महाराष्ट्र किरण समितीचे अध्यक्ष गोपाळराव देसाई यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आठ जून रोजी ऐनापूर येथे जैन समाजाचा भव्य मेळावा. येत्या दिनांक आठ जून रोजी ऐनापूर येथे आचार्य श्री एकशे आठ गुणधरनंदी महाराज यांच्या नेतृत्वाखाली भव्य जैन समाज मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती माजी आमदार संजय पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. सर्व भट्टारक स्वामीजींच्या उपस्थितीत विका जैन विकास महामंडळाच्या स्थापनेसह विविध मागण्या पूर्ण करण्याची मागणी करणारे एक विशाल जैन अधिवेशन या ठिकाणी होणार असल्याचे त्यांनी सांगितले. पत्रकार परिषदेत बोलताना ते म्हणाले की यामध्ये जैन समाजाचे सर्व बांधव सहभागी होणार आहेत. सुमारे एक लाख बांधव यामध्ये सहभागी होतील असा अंदाज त्यांनी व्यक्त केला. जैन समाजाच्या प्रगतीसाठी विकास महामंडळ स्थापन व्हावे ही प्रमुख मागणी आहे. अल्पसंख्याक म्हणून या समाजाला योग्य न्याय मिळावा या मागणीसाठी आपण या मेळाव्याचे आयोजन केले असल्याचे त्यांनी सांगितले. राज्यपाल थावरचंद गेहलोत या अधिवेशनात सहभागी होणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली. पायी दिंडी सोहळ्यासाठी वारकरी महासंघाचे आवाहन. दरवर्षीप्रमाणे वारकरी महासंघ बेळगाव यांच्या पायी दिंडी सोहळ्याचे प्रस्थान येत्या सोमवार दिनांक सोळा जून रोजी सायंकाळी चार वाजता श्री विठ्ठल रखुमाई मंदिर, महाद्वार रोड येथून होणार आहे. त्यामध्ये भाविकांनी सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच त्यासाठी नावनोंदणी करण्यासाठी देखील कळविण्यात आले आहे. शहरातील महाद्वार रोड क्रमांक तीन येथील वारकरी महासंघ बेळगावच्या कार्यालयामध्ये झालेल्या बैठकीप्रसंगी हे आवाहन करण्यात आले. या प्रसंगी हबप शंकरराव बाबली, प्रभाकर काकडे, एस आर पाटील, अशोक हरकारे, रतन मालवणकर आदींसह महासंघाचे अन्य पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. बेळगाव इथून येत्या सोमवार दिनांक सोळा जून रोजी प्रस्थान करणारी वारकरी महासंघाची दिंडी पुढील गुरुवार दिनांक एकोणीस जून रोजी श्री क्षेत्र आळंदी येथून माऊलींच्या पालखीबरोबर उखळीकर दिंडी क्रमांक चार या मार्गे दिंडीतून मार्गस्थ होणार आहे, अशी देखील माहिती देण्यात आली. तसेच नावनोंदणीचे आवाहन देखील करण्यात आले.
याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.